मित्रांनो, MHT CET एक्झामची डेट तर आली आहे, पण ॲप्लिकेशन फॉर्म कधी येणार, त्यासोबतच admit card कधी येणार, या गोष्टी आपल्याला अजून माहीत नाही आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गोष्टी सांगणार आहे आणि त्यासोबतच मी तुम्हाला अजून काही इम्पॉर्टंट डेट सांगेल, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया मिळेल की तुमचं फॉर्म कधी ओपन होतील आणि म्हणजे त्यानुसार तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स तयार करून ठेवता येतील. तर चला मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासोबतच मी तुम्हाला अजून काही गोष्टी सांगेल जेणेकरून तुम्हाला तुमची फॉर्म भरताना तुमच्या काही चुका नाही होणार. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण पाहूया एक्झामचा ओव्हरव्ह्यू. आता एक्झामचं नाव तुम्हाला माहिती आहे, जे की आहे महाराष्ट्र कॉमन एंट्रन्स टेस्ट, ज्याला आपण MHT CET म्हणतो. ही एक स्टेट लेवल एक्झाम असती फॉर अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस. एक्झामची फ्रिक्वेन्सी आधी वन्स अ इयर होती, आता त्यांनी ट्वाईस अ इयर केली आहे, जे की पहिली असेल एप्रिलमध्ये आणि दुसरी असेल मेमध्ये. मोड ऑफ the examination असेल ऑनलाईन, कम्प्लिटली कम्प्युटर बेस्ड असेल टेस्ट. आता ही एक्झाम दिल्यानंतर तुम्ही कोणते कोणते कोर्ससाठी ॲप्लिकेबल आहात, त्यामध्ये तुम्हाला BE BTech जर तुम्ही PCM दिली तर, त्यासोबतच इथे integrated BTech and MTech आहे. जर तुम्ही PCB दिली तर तुम्हाला B Pharm, Pharm D, B planning असे बरेचसे कोर्सेस तुम्हाला ॲप्लिकेबल होतील. आता क्वेश्चन पर सब्जेक्ट पाहिलं, सगळ्यात पहिले आपण बघूया कोणते कोणते सब्जेक्ट्स आहेत. PCMमध्ये आहेत फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स आणि PCBमध्ये आहे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी. दोघांमध्ये फिजिक्स आणि केमिस्ट्री कॉमन आहे, फक्त मॅथमॅटिक्स आणि बायोलॉजी चेंज आहे. आता नेक्स्ट, एक्झाम ड्युरेशन असेल 3 आवर्सची. टोटल मार्क्स असतील 200 mark for both the exams, PCM and PCB. आता नंबर ऑफ क्वेश्चन्स पाहिलं, PCMमध्ये 50 फिजिक्स, 50 केमिस्ट्री आणि 50 मॅथमॅटिक्स. फिजिक्स 1 मार्क असतो, chemistry 1 mark for each question आणि मॅथमॅटिक्समध्ये 2 मार्क्स असतात फॉर इच क्वेश्चन. त्यासोबतच PCBमध्ये 50, 50 आणि 100 यामध्ये प्रत्येक क्वेश्चनला 1 मार्क असतो. म्हणूनच आपण म्हणतो की PCMमध्ये मॅथमॅटिक्स हा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की तुम्हाला 50 क्वेश्चनमध्येच तुम्हाला 100 मार्क्स भेटू शकतात. ओके, तुम्हाला नंबर ऑफ क्वेश्चन्स कमी आहेत, कारण की मॅथमॅटिक्स हा असा विषय आहे जे की तुम्हाला सॉल्व्ह करावा लागतो आणि तुमचा टाइम तिथे जाऊ शकतो. आता मार्किंग स्कीम बघितलं, आता आपण जस्ट बघितली, स्टील आपण एकदा बघून घेऊया. 1 mark for each question in physics, chemistry and biology and 2 marks in mathematics. आणि इथे कुठल्याच प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. चांगला पॉईंट आहे तुमच्यासाठी, कारण की तुम्हाला मॅक्सिमम क्वेश्चन्स इथे सॉल्व्ह करता येतील. आणि मीडियम ऑफ एक्झाम आहे इंग्लिश, हिंदी, मराठी आणि उर्दू.
आता मित्रांनो, सगळ्यात मेन टॉपिककडे आपण येऊया, ज्यासाठी आपण असा व्हिडिओ बनवला आहे, ते म्हणजे इम्पॉर्टंट डेट्स अँड इव्हेंट्स. आता मित्रांनो, हे जे डेट्स आहेत 11th April to 19th April आणि 10th May to 11th May या गोष्टी आहेत, ते आधीपासून MHT CET सेलच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहेत. त्यांनी schedule टाकला आहे. ओके, तर याच्यामध्ये दोन दोन सेशन होतील प्रत्येक PCM आणि PCBचे. The PCM session 1 होईल तुमचा 11th April 19 एप्रिलपर्यंत. त्यासोबतच PCB ग्रुपचा सेशन 1 तुमचा होईल 21st April to 26 एप्रिलमध्ये. मग PCB ग्रुपचा सेकंड सेशन होईल 10th May to 11 May आणि PCM ग्रुपचा सेकंड सेशन होईल 14th May to 17th May. Okay, हे schedule आपल्याकडे आधीपासून आहे. आता मित्रांनो, तुम्ही कधीही लक्षात घेतलात तर प्रत्येक वर्षीनुसार जर आपण ट्रेंड पाहिलात तर तुम्हाला जे ॲप्लिकेशन फॉर्म आहे ते डिसेंबरच्या शेवटच्या वीक किंवा जानेवारीच्या फर्स्ट वीकपर्यंत तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म डिक्लेअर होतील. ओके, आता आणि तुम्हाला नियरली फेब्रुवारीपर्यंत टाईम भेटेल. आता बरेच वेळा असं होतं की एक्झामचं ॲप्लिकेशन फॉर्म थोडासा एक्सटेंड होतो, म्हणजे समज काही विद्यार्थ्यांचा राहून गेला असेल किंवा कोणाला काही इश्यू आला असेल, त्यांच्यासाठी थोडीशी सरकार काय करतं, डेट एक्सटेंड करतं. तर आपण प्रत्येक वर्षानुसार बघितलं तर डिसेंबर टू फेब्रुवारीपर्यंत ही स्लॉट ओपन असतो फॉर ॲप्लिकेशन फॉर्म. आता एक्झामच्या काही दिवसापूर्वी, आता समज एक्झाम 11 एप्रिलला सांगितली त्यांनी, सो एक आठवड्यापूर्वी म्हणजेच फर्स्ट वीक ऑफ एप्रिलमध्ये तुम्हाला तुमचे admit कार्ड्स भेटून जातील. त्यावरती तुमचं सेंटरचं नाव, तुमचे फोटो वगैरे सगळ्या गोष्टी असतील. ओके, तर तुम्हाला ते फर्स्ट वीक ऑफ एप्रिलमध्ये भेटतील. आता हे सगळ्या एक्झाम्स झाल्या की तुम्हाला जूनमध्ये पहिली आन्सर की तुमची भेटेल. ओके, म्हणजे दोन सेशन असल्यामुळे तुम्हाला त्यानुसार भेटून जाईल आणि त्याचसोबत काही दिवसामध्ये, त्याच्या पुढच्या काही आठवड्यामध्ये तुम्हाला रिझल्टसुद्धा भेटून जाईल तुमचा. म्हणजे तुमचं परत जुलै ऑगस्टपर्यंत तुमचं कॅप राऊंड सुरू होतील. तर मित्रांनो, हा होता पूर्ण schedule आणि हे इम्पॉर्टंट डेट्स पूर्ण लक्षात ठेवा. आता येत्या काही दिवसामध्येच ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होतील, तुमचे पूर्ण काही डॉक्युमेंट्स असतील. आता मी एक व्हिडिओ बनवला आहे की तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतील. तुम्ही तो व्हिडिओ नसेल पाहिला तर जाऊन व्हिडिओ पहा, कारण की त्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट सांगितली आहे. आता समज तुमच्याकडे कोणतं डॉक्युमेंट नसेल तर तुमच्याकडे आता वेळ आहे, तुम्ही जाऊन ते डॉक्युमेंट इश्यू करून घ्या किंवा काही चेंजेस असतील तर चेंजेस करून घ्या. तर चला मित्रांनो, आपला हा व्हिडिओ इथे थांबूया. नवीन असाल तर चॅनल लाईक करा, आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेटसाठी म्हणजे चॅनलला फॉलो करा. तर चला मित्रांनो, आपला हा व्हिडिओ इथे थांबूया. धन्यवाद.